आज या ठिकाणी येत असताना अहेरी गर्देवाडा बसचं मी पहिल्यांदा उद्घाटन केलं. ज्या भागामध्ये स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही बस जाऊ शकत नव्हती तिथे रस्ता पण झाला, त्या ठिकाणी पूलही झाला आणि बसची वाहतूक देखील सुरू झाली. आणि आता सर्व प्रकारे छत्तीसगडशी आपल्याला जोडण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी करतो आहोत. त्यासोबत पेनगुंडा येथे नवीन आउटपोस्ट आपण तयार केलं आणि त्या ठिकाणी कार्यक्रम झाला. 700-800 लोक नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या नागरिकांचा जो उत्साह होता, मला असं वाटतं तो उत्साहच गडचिरोलीच्या नवीन सुरुवातीचा, नवीन पहाटेचा उत्साह हा त्या ठिकाणच्या आमच्या आदिवासी बांधवांच्या मनामध्ये, त्यांच्या डोळ्यामध्ये आणि त्यांच्या वक्तव्यामध्ये मला पाहायला मिळाला.